मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची सात जुलै रोजी परभणीमध्ये भव्य अशी शांतता जनजागृती रॅली संपन्न झाली. सकल मराठा समाजाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या या रॅलीत परभणी जिल्ह्यात सकाळपासूनच तालुका आणि ग्रामीण भागातून मराठा समाज बांधवांनी परभणी शे शहरात येण्यास सुरुवात केली होती. मिळेल ती वाहने घेऊन बांधव या रॅलीमध्ये सामील होण्यासाठी दिसून येत होते. यावेळी समाज बांधवांच्या वतीने चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यासाठी मो मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदानाचा कार्यक्रमही यावेळी घेण्यात आला. विशेष करून श्री श्रीनिवास भाऊ रेंगे, रामभाऊ रेंगे, दिलीप कुटे, अक्षय रेंगे, भागवत सूर्यवंशी, बंटी जाधव, दशरथ रेंगे आदींच्या वतीने सुद्धा अन्नदान करण्यात आले आणि समाज बांधवांना चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. आरक्षण मिळालेच पाहिजे ही प्रमुख मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील हे संघर्ष करत आहेत. त्यामुळे आरक्षण हे आम्हाला मिळाले पाहिजे अशी मागणी यावेळी श्रीनिवास रेंगे, रामा रेंगे आणि मराठा मराठा समाज बांधवांनी यावेळी केली.
ही रॅली एकदम अ, शांततेत आणि जो काही आज अ, महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा किंवा हा जो वाद तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे राजकारणी लोकांचा, हा प्रयत्न त्यांचा हाणून पाडायचा आहे आणि एक समज द्यायची की आपण आपल्या हितासाठी इथं मागतोय, कुणाच्या ताटातलं मागत नाहीत, काय वेगळं मागत नाही.
हम्म. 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 हा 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 हा.
इथं जरांगे पाटलाची मागणी आहे मराठा समाजासाठी सर्वांना समान न्याय देण्यासाठी आहे.
हम्म, हम्म. अच्छा, पण आज ओबीसी समाज आणि मराठा समाज थोडं दुरावा झालेला आहे अनेक गोष्टींमध्ये.
आम्हाला तो तो दुरावा दूर
गावागावामधले सलोख्याचे संबंध काही प्रमाणात झालेले आहेत.
हा झालेले नाही आहेत ते आणि पुढे होऊ नयेत याच्यासाठी आजचा हा शांतती रॅली घेतलेली आहे.
हम्म. बरं, मराठा समाजाचा जर हा प्रयत्न असेल की सलोखा निर्माण राहत राहावा, समाजाच्या वतीने प्रयत्न असेल सलोखा निर्माण राहावा.
शंभर टक्के शंभर टक्के असेल.
अच्छा, आज काय व्यवस्था केली बांधवांसाठी?
बाजारांसाठी भरपूर ठिकाणी म्हणजे नाश्त्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, चहा पाणी नाश्ता म्हणजे नूतनच्या मैदानात आहे, म्हणजे गावात आहे आणि सर्व आणि सर्व समाजाच्या लोकांनी सुद्धा ठेवलेले आहे.
बर, म्हणजे स्वागताची जय्यत तयारी, स्वागताची जय्यत तयारी जरांगे पाटलाची करण्यात आलेली आहे समजा.
झालेली पूर्ण तयारी झालेली.
ओके.
ते विठ्ठल या रूपामध्ये जरांगे पाटील इथे येत आहेत. मराठा समाजाला आरक्षणासाठी त्या माणसाने लढा दिलेला आहे. त्या माणसाच्या पाठीशी आम्ही सगळं खंबीरपणे आम्ही मराठा समाज आम्ही त्याच्या पाठीमागे उभा आहे. पाटील जिथं उभा टाकते ना आम्ही तिथं त्या स- आम्ही समाजासाठी तिथं आम्ही उभा टाकणार आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे, ते पण पाहिजे आरक्षण. आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आमचं पूर्वीच्या लोकांना ओबीसी आहे, ओबीसीतून का आरक्षण भेटत नाही? आज फक्त शांततेची रॅली आहे. काल हिंगोलीला फक्त झाकी झाली, आज परभणीमध्ये हकीकत कळेल की काय मराठा समाज तुम्हाला दाखवून देईल. एवढंच सांगतो तुमच्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला आरक्षणाची गरज आहे, गरज आहे, गरज.